गदारोळ होतोय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं भावंड जे आहेत आता एकत्रित मोर्चामध्ये.
मला वाटतं की प्रत्येकाचा एक अजेंडा ठरलेला आहे, प्रत्येकजण आपापला अजेंडा पुढे घेऊन जात आहे. पण एक दुर्दैवाची बाब की शेतकऱ्यांचा अजेंडा मात्र कुणाच्या जाहीरनाम्यावरती किंवा कुणाच्या राजकारणाच्या ज्या काही दिशा चाललेल्या आहेत ते त्याच्यावरती तो काही आलेला मला दिसत नाही. मराठी भाषेचा अजेंडा आला, आम्ही त्याचं स्वागत करतो, पण असाही शेतकऱ्याचाही अजेंडा आला पाहिजे होता की त्याच्या शेतमालाला भाव नसल्यामुळं तो आत्महत्या करत आहे, त्याचा शेतमाल फुकट वाटल्यामुळं तो आत्महत्या करत आहे, त्याच्या शेतमालाला निर्यात बंदी असल्यामुळं तो आत्महत्या करत आहे, परदेशातून आयात शेतमाल होत असल्यामुळं तो आत्महत्या करत आहे. हा अजेंडा मात्र कुणाच्याही कोणत्याही पक्षाच्या समोर आहे असं मला दिसलं नाही. मला जर भाषेचं विचारलं तर मी सांगेन, पोटाची भूक ही माणसाला भाषा शिकवत असते. परराज्यातला एखादा कर्नाटकमधला आलेला मजूर कालांतरानं आमची मराठी बोलायला लागतो किंवा बिहारमधून आलेला बिहारी हळूहळू मराठी बोलायला लागतो, कारण त्याला तिची पोटातली भूक ती भाषा शिकवत असते. आमची जी मराठी भाषा आहे ही टिकणार आहे का? तर शंभर टक्के टिकणार आहे, चिरकाल टिकणार आहे. त्याचं कारण ज्या ज्या भाषेमध्ये जो जो मनुष्य जन्माला येतो ती ती भाषा तो बोलतच असतो, कारण त्या भाषेचा गुरु हा त्याचा मैबाप असतो. मी मराठी भाषेमध्ये जन्माला आलो म्हणून मला काय माझी मराठी भाषा कशी बोलावी ही मला कुठल्या शाळेत नाही शिकलो मी. मी मराठी कसं बोलावं हे माझ्या आईवडिलांना मला शिकवलं आणि मग शाळेत मला माझ्या शिक्षकांना वाचायला शिकवलं, पण मराठी भाषा बोलायला ही माझ्या आईवडिलांना, माझ्या आईबापानं शिकवलं. त्यामुळं मराठी भाषेवर आक्रमण हा ढोंगीपणा आहे आणि इतर भाषा आलीच नाही पाहिजे. अरे का बाबा, माझ्या लेकराला हिंदी आलं पाहिजे, माझ्या लेकराला इंग्रजी आलं पाहिजे, कारण मला जगाबरोबर धावायचं असेल, मला जगाबरोबर जर व्यवहार करायचा असेल तर जगाची जी को भाषा असेल ती भाषा माझ्या लेकराबाळांना आली पाहिजे. माझ्या मुलाला किंवा माझ्या लेकराबाळांना इंग्रजी आलं तर ते जगाबरोबर व्यापार करतील.
ते जगाशी व्यवहार करायला लागतील, ते जगाबरोबर धावायला लागतील. पण आमच्या लेकरा बाळांना हिंदी आलं नाही पाहिजे, आमच्या लेकरा बाळांना इंग्रजी आलं नाही पाहिजे. याचं कारण भाषेचंही दारिद्र्य आमच्या लेकरा बाळांच्या मध्ये असलंच पाहिजे, कारण त्यांना जग समजता कामा नये. जग ह्यांनाच समजलं पाहिजे. जे आज आंदोलन करत आहेत त्यांना मला साधा प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या लेकरा बाळांना इंग्रजी येतं का? तुमची बा लेकरं बाळं विमानात बसल्यानंतर इंग्रजीमध्ये बोलतात का? तुमची लेकरं बाळं परदेशात जातात त्यावेळी इंग्रजीच बोलतात ना? तुमची लेकरं बाळं कोणत्या मराठी शाळेमध्ये शिकले जरा त्याचं नावामानी सांगा की अमुक एका मराठी शाळेमध्ये तुमची लेकरं बाळं नगरपालिकेच्या शिकले आणि ते बारावीपर्यंत शिकले, दहावीपर्यंत शिकले आणि त्यांना शिकवणारा सखाराम तुकाराम पांडुरंग होता, त्याचं नाव जर सांगितलं तर आम्ही जाऊन त्यांचं दर्शन घेऊ. अरे तुम्ही एवढ्या थोर व्यक्तिमत्वांच्या लेकरा बाळांना शिकवायला होता, दर्शन घेऊ आम्ही तुमचं. तुम्ही एवढं चांगलं शिकवलं की ही लेकरं बाळं फाड फाड इंग्रजी बोलायला लागले. तुम्ही एवढं चांगलं शिकवलं की ही लेकरं बाळं धनिकाचा धनवानपण सांभाळायला लागले. गुरुजी तुम्ही आमच्या लेकरा बाळाला बी शिकवायला पाहिजे होतं, आमची बी लेकरं बाळं इंग्रजी बोलायला लागली असती. म्हणजे तुमची लेकरं बाळं चांगल्या शाळेत शिकणार, इंग्रजी बोलणार, जगामध्ये जाणार, वेगवेगळे देश फिरणार, तिथल्या परिषदेमध्ये तुम्ही इंग्रजी ठोकणार आणि इथं येऊन सांगणार की तुम्ही दुसरी भाषा शिकता कामा नये. अरे मराठी शिकवायला आम्हाला कोण आला होता बरं? अरे माझा मायबाप खंबीर आहे ना मराठी शिकवायला. आम्ही मराठ्याच्या घरात जन्माला येणारा प्रत्येक पोरगा हा मराठी बोलतोच, त्याला नाही. अरे मराठी जर कुणी जपलं, मराठी भाषा आणि मराठीपण हा इंडियावाल्यांनी नाही जपला, तो जपला भारतातल्या गावगाड्यातल्या माणसानं. म्हणून संत तुकोबांची आणि ज्ञानोबाची दिंडी निघाली. अरे मराठी माणसांचा मेळा आहे तो. पांडुरंगाकडे निघाला तो काय हिंदी गाणी म्हणत नाही निघाला, तो काय इंग्रजी संगीत वाजवत नाही निघाला. ते पारंपरिक मराठी माणसाचं गावगाड्याचं संगीत वाजवत विठ्ठल नामाचा घोष करत तुकोबाची गाथा आणि ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी आणि संत चोखोबांचा, संत जनाबाईंचा अभंगाचा मेळा गात निघालेला आहे. अरे ती मराठी भाषाच आम्ही जपत आहे ना, तिचाच आम्ही उद्घोष करत आहे. तुम्हाला मराठी भाषा जपायची आहे तर या पंढरीच्या वारीला महिनाभर म्हणा आमचे अभंग, आपोआप मराठी वाढत जात्या वृक्षासारखी. इंडियात बसायचं आणि मराठी धोक्यात आलं म्हणे. धोक्यात ह्यांच्या खुर्च्या आलेल्या आहेत, धोक्यात Maharashtra तल्या मराठी माणसाची मराठी भाषा आलेली नाही. ही लढाई खुर्चीची आहे, ही मराठी भाषेची नाही. अरे मराठी भाषेची ही लढाई तुमची असती तर पंढरपूरच्या वारीला तुम्ही आला असता. लाखो लोक मराठीचा जयघोष करत निघालेले आहेत, लाखो. ती मराठी वाढवत आहेत, तुम्ही काय वाढवत आहे? तुम्ही ही भाषा बोलू नका, ती भाषा बोलू नका. का रे बाबा, मग या इंग्रजी माझ्या पोरानं का शिकू नये? त्यांना काय वरच्या साय I S अधिकारी होताना इंग्लिश लागतं ना, यू पी एसच्या परीक्षेला इंग्लिश लागतं ना, परराष्ट्र सचिव होताना इंग्लिश लागतं ना, ते का नाही शिकायचं माझ्या लेकरांना?